अगं वडे आण ना मला, काय एक एक अन दोन दोन देऊ राहिली मला. आ- एक वाजत आलाय, कधी फराळाचं करावं मी चतुर्थी?
अहो अहो आई, हे बघा झाले तळून, धरा धरा बरं तुम्हाला.
हा.
ए, आईला काय मोजून वडे देते का तू आता?
मोजून हा.
हा.
अहो मग आता बाकीच्यांना पण राहिले पाहिजे ना, आपण आम्हाला पण खायचेत ना.
एक किलो साबुदाणा भिजू घातला, निदान मला दहा बारा वडे नको का?
आता हे बघा आई, तुम्हीच बघा पातेल्यात, आम्ही दोघे राहिलोय अजून. तुम्ही एखादी चपाती खाता का मग?
आणि चतुर्थी मोडू का? एक वाजूस तर ताटले मी. काय तुमच्या हातात मा पोट भरायचं बाबा, मा लेक एवढा कमीतोय पण मला पोटभर खायला नाही. हा.
बरं जाऊ द्या मग, आता आम्ही चपाती खातो, तुम्ही वडे खाई एवढे धरा. द्या बरं आईने एवढे वडे, आता आम्ही चपाती खातो.
धर आई.
हा.
यांचं यांचं जाऊ दे, या काही खात्यान.
आता आता अजून दोन चार वडे दी मला याच्यात आणि मग मा पोट भरल.
हम्म.
आता हे घेते मी.
तू चपाती कर रे कल्याणी, बाबाला नाही उपवास.
अहो पण मग आता आम्ही काय खायचं? आम्हाला पण उपवास आहे ना, आम्ही उपवास आहे दोघींना. आम्ही दोघींना काय खायचं बरं? असं आहे बघा, पातेल्यात किती राहिले बघा. आणि असं एका वड्याचा जर एक घास केला तर कसं भागायचं बरं?
हा कर मग. हा, माय. अहो लय चांगले झाले, अजून पाच सहा दी मला.
बरं बरं, तुम्हाला देते सगळं, तुम्हीच खा, आम्ही चतुर्थी मोडीतो, जाऊन द्या.
हा. मालक मस्त आणतोय ना. मालक देऊन लाडक्या बहिणीचे दीड हजार तुमच्या याच्यात टाकी ते. अजून अजून काय द्यायला पाहिजे मी?
बरं बरं जाऊन द्या मग. आता लाडक्या बहिणीचे पण आई आता कुठं आले या महिन्यात तुमचे? तुमचे बी नाही आले ना लाडक्या बहिणीचे?
मग येतेत ना.
कधी येईन आता?
मालक नाही कमीत का?
अहो पण लाडक्या बहिणीचे.
मला कुंभमेळ्याला जायचं आता उजूक एक हे तर आणि ह्या वयात नाही जायचं, मग मी जायचं कधी मला?
अहो अहो आई, तुम्ही कशाला दंदन करता, कशाला जाता काय तिथं? ते बघा तुमच्या लेकाने तुम्हाला बरणी भरून पाणी आणलंय कुंभमेळ्याचं, करा रोज आंघोळ.
आणि तिथं जायचं राहून देऊ, साधू संत तिथे येते आणि दर्शन होते.
काय नाही, टीव्हीवर बघायचं, मोबाईलवर बघायचं आपण, आणि इथं आंघोळ करायची, त्याच पाणी आणलंय नदीतलं.
ते चाळीस वर्षानंतर आलेला आहे कुंभमेळा. मला दहा हजार रुपये दे, माझ्याजवळ पाच पाच सहा हजार आहेत, दहा पंधरा हजार रुपये आणि काकाकून एक दोन तीन हजार घेईन. मला असे वीस एक हजार रुपये झाले का मी जाते एकटी रेल्वे जणी शेजारनी आम्ही जाऊ रेल्वेना आबदवानी जाऊन आबद येऊ माग. हा पोर पोरायला काय आला तिथं चंद्रायला बाबा, तिथं आमचीच पंचायत आहे.
या पोरांना घेऊन जाय आई.
पोरं सोरं न्यायचे नाही तुम्हाला, दुसऱ्या बारी ने नाशिकला झालं.
अहो आई, एवढे पैसे तुम्ही घेऊ राहिले ते तुमच्याकडेच ठेवा, तुम्हाला खर्चायला काम आहे ते नाही, तुम्हाला आपण सोनं ना करू.
हा.
कशाला एवढी दंदन करू राहिले? इथं करायचं, आबदवणी खायचं, घर सांभाळायचं, पोरं पाहिजे. आणि हे पाणी किती आणलंय ते काय कोण वापरीन आता?
पंचेचाळीस वर्षापासून संसार करीत आले आजपर्यंत येत, आता झाला संसार करायचा, आता तिकडं जायचं मला कुंभमेळ्याला.
अहो तुम्ही तरी समजून सांगा आईंना.
मी काय सांगू आता?
अहो लय गर्दी तिथं, कशाला जात आईंना म्हणा.
तुमची बस.
आमची बस आहे का पुढच्या शनिवारी निघायचं आम्हाला.
अरे बाबा पाणी या लेकराचं हे करू करू वकरी आई मला. आता मी निसुरवानी जाती आठ दिवस, आठ नऊ रोज राहते तिथं.
आई याला पण घेऊन जा तुमच्या बरोबर.
याचं करावं, याचं करावं का तुमचं करावं.